हाय सर्वांना. तर बघा, आम्ही चाललोय मळ्यात. तर बघा, सूर्य दिवस मावळायला गेलाय. किती मस्त दिसतोय लाल बुंद असा सूर्य. सासूबाईंकडे चाललोय आमच्या चुलत सांडस मळ्यात. तर श्राव आणि मी आहे. तिथं बघा, ऊसाची गाडी भरलेली पुढं टँकवर. कुठं चालला? तासाला जावा जावा. बघा, ऊसाचं टँकर एकच सोडून गेली ते. असं कसं काय मध्ये काय
ठेवला.
कुत्ता कुत्ता जाणे चमडी जाणे.
स्टॉप कर बघितले ग मी.
अगं, मला घेतलेली माझ्या मग. तर इकडं बघा, त्रिवेणी संगम आहे नदीचा. तर तिकडं नदीचं काय महादेवाचं मंदिर आहे आणि इकडं असं नदीचं पाणी, इकडं लगेच शेती आहे. असं वातावरण रानातलं एकदम मस्त मस्त वाटतंय संध्याकाळच्या वेळेस.
पडल्यास.
छान आले फुलं. काढ म्हणलं सुकन्याला काढ.
सुकन्याला.
रावच पाया पडायचं. फुलं वगैरे वाहा की. दर्शन घेतलं का? कोण आलं दुसरं कोण आहे? तर ह्या हॉल आहे बघ. घे चावी बाळा. इकडं असं कपाट आणि इकडं पण कपाटच आहे. इकडं बेडरूम आहे सुकन्याची. हे किचन आहे. हे किचन, हे मंदिर आहे असं. हे आमची सासूबाई आहेत. हे आमच्या सासूबाई आहेत.
ए मा कुठे चांगलं निघत नाही तर.
फोटो नाही दे बाळा. ती काय आहे?
ती मलिदा.
होय.
असलं
तास आहे त्याला. हा, 5:30.
मी जाऊ खाली.
कसलं पण काढायचं व्हिडिओ.
धार काढायची हो.
होय.
सगळं धार काढून आले खाली
बाबा येत तिथं गावात.
धार काढून
बस की.
किती थोडंसं बाहेर
<laughs> कसलं मस्त आहे, घराच्या पाठीमागं आले बघा, पिवळं पिवळ्या कलरचं आहे. झालं जेवण वगैरे, चला चाललो आम्ही. हे दरवेळेस येते, दरवेळेस येते. पालखी नाही का काय?
स्वामी समर्थ पाहूया,
तुम्ही पटापट जावा, मी व्हिडिओ काढते. माझा पण.
स्वामी समर्थ पाहूया. स्वामी तुमच्या दर्शनाची मला लागली तहान, स्वामी तुमच्या दर्शनाची मला लागली तहान. इच्छा पूर्ती पदयात्रेला पायी चालत येईन, इच्छा पूर्ती पदयात्रेला पायी चालत येईन.
अरे.
वाट फसती वळणाची, आले पायाला ते थोड.
पलीकडनं काढा.
दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री चैतन्य काळूजीनाथ महाराज की जय. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथ महाराज की जय. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकाची परा गौरी, चंदनाचे होते कुंकुम केशा.
ए बायानो, जेवायला नीट बसा पुरीनो. ओ, कुणी मागितलंय बाळा? ए रुद्र, लय शान आहे लेकरू. पाय कसं पडत होतं मगाशी?
जय बाप्पा कुठे आहे? सृष्टी ताट गेला आता.
नाही काय बघा, भात भाजी, प्रसाद स्वामींचा आणि जिलेबी, सुकी भाजी, पातळ भाजी सगळी. या जेवायला सगळे.